नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. या लोकांचं मोफत रेशन बंद, आता फक्त याच लोकांना मोफत रेशन मिळणार. या संदर्भात सविस्तर अशी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, नागरिकांसाठी एक अतिशय महत्त्वाची माहिती. एप्रिल 2024ची शिधापत्रिकेची यादी आता उपलब्ध करून देण्यात आली आहे. ज्या नागरिकांनी नवीन रेशन कार्डसाठी अर्ज करून ते मागवले आहेत किंवा ज्यांच्याकडे आधीच रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी ही यादी तपासणे अत्यंत आवश्यक असणार आहे. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला शिधापत्रिकेची यादी कशी तपासता येईल याबद्दल सांगणार आहोत. प्रत्येक महिन्याला अन्न आणि रेशन मोफत रेशन 2024 मंत्रालय आणि सरकार लाभार्थ्यांची यादी अपडेट करते. त्याचे दोन मुख्य उद्दिष्टे आहेत. पहिलं म्हणजे पात्र नागरिकांच्या नावाचा समावेश, दुसरं म्हणजे यादीतून अपात्र व्यक्तींची नावे वगळणे. अशा प्रकारे सरकार केवळ गरजूंनाच मोफत किंवा अनुदानित अन्नधान्य मिळेल याची खात्री करते. शिधापत्रिका यादी पडताळणी करण्याची प्रक्रिया काय आहे जाणून घ्या. एप्रिल 2024 रेशन कार्ड यादी तपासण्यासाठी खाली दिलेल्या सोप्या प्रक्रियेचे अनुसरण करा. सगळ्यात आधी तुम्हाला अन्न आणि रेशन मंत्रालयाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. त्यानंतर तुम्हाला एप्रिल 2024 साठी रेशन कार्डची यादी या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आवश्यक माहिती जसे की राज्य, जिल्हा, तालुका या प्रकारची माहिती भरायचं आहे. त्यानंतर तुमचे नाव किंवा रेशन कार्ड क्रमांक टाकावा लागेल. त्यानंतर सर्च ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तसेच जाणून घ्या, रेशन यादीत समाविष्ट होण्यासाठीची पात्रता काय आहे. रेशन कार्ड यादीत समाविष्ट होण्यासाठी खालील निकषांची पूर्तता करणे आवश्यक आहे. अर्ज करणारा व्यक्ती हा कायमचा भारताचा रहिवासी असावा. अर्ज करणारा व्यक्ती हा दारिद्र्य रेषेखालील असावा. अर्ज करणारा व्यक्ती हा 18 वर्षापेक्षा जास्त वयाचा असावा. अर्ज करणाऱ्या व्यक्तीचे 2 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असावे. तसेच काही महत्त्वाचे मुद्दे जाणून घ्या. जर तुमचे नाव यादीत आधी होते पण आत्ता काढून टाकले गेले असेल तर तुम्ही मोफत अन्नधान्य मिळण्यास पात्र नाही. नवीन यादीत समाविष्ट केलेल्या लाभार्थ्यांना मोफत किंवा अनुदानित धान्य मिळणार आहे. यादी नियमितपणे अपडेट होत असल्याने दर महिन्याला ती तपासणे महत्त्वाचे ठरणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.